लोणावळा खंडाळा परिसर उन्हाळ्यात आणि पावसाळीत सहली आणि ट्रेकिंग या दोन्ही प्रकारचे भटकंतीसाठी प्रसिद्ध आहे. याच भागात आजचा आपला ट्रेक ते म्हणजे लोणावळ्यातील राजमाची किल्ला. एक असा किल्ला जिथे आपल्याला दोन बालेकिल्ले एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण राजमाची गावातील पायथ्यात असलेला सातवाहनच्या काळातील गोधनेश्वर महादेव आणि पवित्र गंगासागर तलाव पाहणार आहोत. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. तुमचा सर्वांचा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण राजमाची ट्रॅकसाठी आलेलो आहोत, ते म्हणजेच राजमाची येथील दोन जोड किल्ले. हो, ते म्हणजे किल्ले श्रीवर्धन आणि किल्ले मनोरंजन किंवा मनोरंजन ही बोलू शकतात. हे दोन्ही आज आपण ट्रॅक करणार आहोत. काल आम्ही निघालो होतो मुंबईवरनं, तीन वाजता दुपारी निघालो होतो. अचानक प्लॅन ठरला, मी आणि माझा मित्र आलो आहे बाईकने आणि इथे ना खूप उशीर झाला, साडे दहा बहुतेक वा इथे येण्यासाठी वाजले. तर आम्ही मग राजमाचीचा बेस विलेज म्हणजे पायथा गाव आहे, तिथे आम्ही आमचा कॅम्प लावलेला आहे. हनुमान मंदिर आहे चपेटान मारुतीचं, त्या मंदिराच्या कट कटाड्यावर आम्ही कॅम्प लावलेला आहे. तुम्हाला मी रात्री कुठे कॅम्प लावला होता ते मी तुम्हाला दाखवतो. ही बघा मित्रांनो आपली bike zero one one zero आणि आता पोचलो आहे आम्ही. खूप बेकार रस्ता होता, तुम्हाला तर माहिती आहे राजमाचीचे रस्ते कसे आहेत. आणि हे बघा, हे मंदिर आहे चपेटान मारुतीचं, हे बघा. आणि हे बघा आपला ना इकडे टेंट लागलेला आहे, हे बघा दोन जण झोपू शकतात असा टेंट आहे. आणि आत ना माझा मित्र आहे बघा. आता आपलं भोजन चालू आहे मॅगीचं, साडे अकरा झाले आहे बघा. हे बघा मित्रांनो, फायनली आपली मॅगी प्रिपेअर्ड झालेली आहे.
हाय,
राजेश मोंडल, आणि हा पण एक ट्रॅकर आहे, सोशल मीडियापासून थोडा लांब असतो हा, पण हा ट्रॅकर आहे. आणि ह्यानीच मॅगी बनवलेली आहे,
खूप छान आहे.
खूप छान आहे बघू. हे बघा आमचा कॅम्प तुम्हाला दाखवतो, टेंट आहे बघा, इथे दोन जण आरामशीर झोपू शकतात. आता थोडा आमच्या इथे परिसर आहे जेवणा बिवणाचं, थोडं क्लीन आहे, पण तुम्ही बघू शकता बघा बॅग्स वगैरे आहेत आणि टेंट वगैरे पण खूप छान आहे बघा, प्रोटेक्शनसाठी पण आहे. इथे आता हा बल्ब पण फ्यूज झाला आहे, हे बघा. मस्त झाले मॅगी. दुपारपासून फक्त प्रवास चालू आहे आणि असं गडाच्या खाली पायथ्याला असं काहीतरी खायला भेटतं ना, खूप एनर्जेटिक वाटतं. तर मित्रांनो शुभरात्री. मनोरंजन किल्ला आणि किल्ले श्रीवर्धन, आणि हे बघा हनुमानाचं मंदिर आहे आणि आम्ही तिथेच कॅम्प लावला होता, रात्री इथे स्टे केली होती. हे बघा आपली बाईक लागलेली आहे इकडे.
आणि हे बघा, इथे आम्ही कॅम्प लावला होता. हे बघा, हा माझा मित्र आहे राजेश. काल इथं इंट्रोडक्शन करून दिलं होतं. त्याने काहीतरी बनवलं आहे बघा. कॉफी ना, ब्लॅक कॉफी आहे बघा.
ब्लॅक कॉफी.
सर्व साहित्य आम्ही घेऊन आलो होतो आमच्यासोबत. हे बघा, हे असा टेंट आहे, तुम्हाला आतून दाखवतो. आणि हा टेंट मित्रांनो दोन जण झोपू शकतात. हे बघा. आणि हे बघा, हे मंदिर आहे ते चपेटान मारुतींचं, हनुमानाचं मंदिर आहे बघा. आणि शुभ सकाळ. हे बघा. तर चला मी तुम्हाला ना हनुमानाचे दर्शन करून देतो. हे बघा, जय बजरंग बली हनुमान की जय. हे बघा चपेटान मारुती. बहुतेक लाईट घेत नाहीये. एक मिनिट, मी तुम्हाला फ्लॅश लावून दाखवतो. हे बघा, कमीत कमी तीन ते चार फूट ही मूर्ती असावी. ते बघा गणपती बाप्पा. आणि इथे कुठली तरी गडदेव देव देवती आहे, आपण म्हणू शकतात गडदेवता किंवा गडदेवी आहे बघा. आणि मुख्य म्हणजे चपेटान मारुती. तर आपली सकाळ ना मित्रांनो पूर्णपैकी एनर्जेटिक होणार आहे. हे बघा, मंदिर पण मस्त आहे एकदम. तर असं आहे मित्रांनो, आम्ही इथे कॅम्प लावलाय. हे बघा बाहेरचा परिसर. आणि त्या समोर ना पाण्याची सोय आहे, पाणी पियायची. तर असं हे मंदिर आहे आणि इथेच आम्ही टेंट लावलेला आहे. मित्रांनी सकाळी सकाळी ब्लॅक कॉफी बनवली आहे, खूप बरं वाटतंय. हम्म, ब्लॅक कॉफी एकदम. पहाटे सातची ब्लॅक कॉफी, मजा आली एकदम. आता मित्रांनो आपला जो टेंट सेटअप होता आता आम्ही काढलेला आहे, कारण आता आम्हाला राजमाची ट्रॅक हे संपूर्ण करायचं आहे. तर खूप बरं वाटलं. आपलं चपेटान मारुतींच्या मंदिरच्या बाजूलाच आम्ही टेंट लावला होता. खूप सुरक्षित आम्ही इथं राहिलेलो आहे आणि खूप चांगली झोप पण इकडे आम्हाला लागलेली आहे. बरोबर ना रे?
तर तुम्ही पण या इथे. इथे हॉटेल्स वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे. मी पर्सनली तुम्हाला रिकमेंड करील की हे आपलं चपेटदार मारुतीचे बघ कटाडा आहे बघा इथे. आणि रात्री ना या ठिकाणी अजून चार जणांचा ग्रुप होता, ते काय झालं काय माहिती, पण ते या ठिकाणी त्या लोकांनी इथे राहत होते, पण अचानक गायब झाले ते. तर मी रिक्वेस्ट करतो की रूम्स वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे, इथं आरामशीर तुम्ही कॅम्प करू शकता. हे बघा परिसर पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्त परिसर आहे. आणि हे बघा सकाळी सकाळी म्हशी पण आलेले आहेत पाणी पियाला, चरायला. तर यांच्यासोबत आपल्याला खाली जाऊन गोधनेश्वर महादेव मंदिर हे आपल्याला पाहायचं आहे. महादेवांचे दर्शन करूया. मारुतींचे दर्शन केलेलं आहे आपण, पण महादेवांचे दर्शन करून अंगात एनर्जेटिक म्हणजे एक अलगच वाईब येणार आणि मग आपण किल्ले सर करूया. मस्त बघा निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम झाडा झुडपानी भरलेले आहे आणि मस्त दगडी पायवाट आहे, खूप बरं वाटतं बघा चालताना. सुप्रभात मित्रांनो, मस्तपैकी बघा सूर्य आलेला आहे आणि हे बघा किल्ले श्रीवर्धन आणि आम्ही चाललेलो आहोत ते बघा इथे खालीच आहे गोधनेश्वर महादेवांचं मंदिर. आणि हे बघा निसर्गरम्य वातावरण मस्त एकदम. मित्रांनो हे बघा गोधनेश्वर महादेव मंदिर. आणि मित्रांनो इथे आल्यावर ना खूप खूप म्हणजे खूप बरं वाटलं. सातवाहनच्या काळातला मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता ते बघा. इथे ना उदयसागर तलाव पण आहे, ते आपण नंतर बघूया. त्याआधी मी ना तुम्हाला मंदिर कसं आहे आतून महादेवांचे दर्शन करून देतो. तर चला मित्रांनो आता आपण मंदिराकडे जाऊया. चला हे बघा मित्रांनो असा हा प्रवेश आहे मंदिराचा. मस्त बघा दगडी बांधकाम आहे. असा प्रवेश करून खाली उतरायचा आपल्याला. हे बघा आता आपण खाली उतरलेलो आहोत आणि थेट आपण ना मंदिराच्या समोर आहोत. तर मंदिराच्या समोर आपल्याला काय काय पाहायला भेटतं तर हे बघा हे दीपस्तंभ आहे, हे प्राचीन काळातले दीपस्तंभ आहे. इथे ना मित्रांनो एक समाधी आहे. मी विचार करत होतो की तुळशी वृंदावन असू शकते, पण ही एक समाधी आहे.
इथे ना एक कलश आपल्याला पाहायला भेटतोय. तर मला असा अंदाज आहे ना की हा मंदिराचा जो वरचा भाग आहे ना तिकडनं ढासळलेला असेल, पडला असेल, मग त्यानंतर या ठिकाणी रिस्टोअर केलेला आहे. तर असे कलश, दीपस्तंभ आणि आपल्याला एक समाधी पाहायला भेटते. आणि हे बघा, हा मस्त एक भाविकांसाठी ध्यान करण्यासाठी मस्त जागा आहे. हा एरिया आहे ना खूप मोठा आहे, म्हणजे अनेक भाविक इथे ध्यान करू शकतात. तर चला आता आपण ना सभा मंडपकडे वळूया. चला, हर हर महादेव. हे बघा मित्रांनो, फायनली आपल्याला तुळशी वृंदावन पाहायला भेटलं. तुळशी माते, ओम नमः शिवाय. आणि हे बघा इकडे पण आपल्याला दीपस्तंभ पाहायला भेटतो. आणि मुख्य म्हणजे ना मित्रांनो, हे बघा, हे बघा मित्रांनो, हा ना कुंड आहे. आणि हा कुंड ना मित्रांनो तीनशे पासष्ट दिवस हे जे गौमुख आहे ना, गौमुख याच्या झऱ्याने ना हा वाहत जातो आणि हे पाणी आहे ना ते उदयसागर तलावाला मिसळून जातं. असं याचं ना आतून याचा एक मार्ग आहे. तर हे बघा, हे गौमुख आहे ना, वर्षातले तीनशे पासष्ट दिवस या गौमुखातून हा पाण्याचा झरा इकडे पडतो आणि हा खालून जाऊन उदयसागर गंगा उदयसागर जे तलाव आहे त्याला मिलन होतो. तर हा असा ना कुंड आहे. तर या कुंडाचा ना पवित्र राखा, इथे घाण कचरा वगैरे करू नका. हे जे गोधनेश्वर महादेवांचं मंदिर आहे ना, हे सातवाहन काळात या मंदिराची निर्मिती केली होती. त्यानंतर इतिहास काही जास्त आढळत नाही. आणि मी जेव्हा इथे आलोय ना आता प्रेझेंटली, तर हे बघा, हे जे खांब बघा, एकदा बघून घ्या, हे दगडी खांब. तर आम्हाला ना टोटल बावीस खांब इथे मिळालेले आहेत. आणि हे जे मंदिर आहे ना हे बावीस खांबच्या आधारित इथे उभी आहे. तर हे बघा मस्त काय खांबचे याचे ना जे शे आपले बोलतात ना कोरलेले बांधकाम आहे, बघा किती मस्त वाटतात. हा पोर्शन बघा किती मोठा आहे. मग ह्याला बघा सर्क्युलर असा पोर्शन दिलेला आहे. मग ह्याला बघा कटिंग्स दिलेली आहे आणि ह्याच्यावरती मंदिराची पूर्ण उभारणी केलेली आहे. तर असे बघा टोटल बावीस खांब आहेत हे बघा या ठिकाणी. खूप बरं वाटलं असे पुरातन जेव्हा महादेवान किंवा जेव्हा हनुमानाचे मंदिर असतात ना, खूप बरं वाटतंय. बघा याची डिझायनिंग बघा कशी काय एकदम ट्रँगल टाईप दिलेली आहे बघा. तर असं ना खूप युनिक आहे. त्याआधी ना मित्रांनो हे बघा इथे नंदी आपल्याला पाहायला भेटतो, दगडी बांधकामाचा नंदी आहे बघा, मस्त एकदम हे बघा नंदी महाराज. आणि असे दगडी बांधकामाचे नंदी आपण पाहतो ना तर खूप बरं वाटतंय बघा, आणि खूप चांगल्या अवस्थेमध्ये आपल्याला इथे पाहायला भेटतो. तर चला आता घंटा वाजून घेऊया आणि महादेवांचे दर्शन करून घेऊया.
हे बघा मित्रांनो, आपल्याला महादेवांचे तर दर्शन होतच आहे, पण त्याआधी गणपती बाप्पांचे पण दर्शन होत दर्शन होत आहेत. हे बघा, आणि या बाजूस पण बघा मित्रांनो, शेंदुरातला गणपती मस्त एकदम चांगल्या अवस्थेमध्ये गणपती पाहायला भेटतो. आणि या ठिकाणी बघा, हे थोडं झिजलेलं आहे, याच्याने नाही समजत नाही की गडदेवता आहे की गडदेवी आहे, पण हे देवत आहेत, दैवत आहेत, हे एवढं फिक्स आहे. थोडं ना याचं जे आपलं जे कोरलेले दगडी आहेत ना, हे झिजलेले आहेत, हे बघा. या कारणाने ना हे समजत नाहीये की कुठली गडदेवता आहे किंवा कुठले गडदेवी आहे, पण गडदैवत आहेत हे एवढं फिक्स आहे. हे बघा, इथे पण आपल्याला ट्रँगल ट्रँग्युलर शेप मध्ये काहीतरी आहे इथे, पण आपल्याला कन्फर्म नाहीये. तर चला आपण आता महादेवांचे दर्शन करून घेऊया. हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इथे ना एक अद्भुत चमत्कार मी तुम्हाला दाखवतोय. इथे बघा, गोधनेश्वर महादेवाचे शिवलिंग आहे. समोरून आहे ना बघा, सूर्य प्रकट झालाय आणि सूर्याची जी किरण आहेत ना, थेट महादेवांच्या पिंडपाशी पोचतायत. हा ना मित्रांनो एक चमत्कारच आपण बोलू शकतो. म्हणजे विचार करा ना, काय म्हणजे टेक्निकनी या गोष्टी बनवलेल्या आहेत. जे सूर्य सूर्य देवतांनी जे महादेवांना जे सूर्य प्रकट केलेत ना, त्याच्याने महादेवांचे ना आपल्याला आशीर्वाद लाभलेले आहेत. खूप बरं वाटलं. आणि हे बघा, आता ना आम्ही मुख्य गाभाऱ्यामध्ये आहे. थोडा लाईटचा इश्यू येऊ शकतो कारण इथे पूर्ण अंधार आहे. ते बघा आपण पाहू शकतो. हे बघा, मस्त वरती ना तुम्हाला कलश एक आपल्याला पाहायला भेटतोय. आणि मुख्य म्हणजे ना महादेव सोबत हे बघा इथे पार्वती देवी पण आहे. बघा पार्वती माते, हे बघा. आणि इथे बघा या ठिकाणी जे दीप आपल्याला इथे लावण्यासाठी जागा आहे. आणि हे बघा, हे पूर्ण दगडी आहे बघा, पूर्ण दगडी आहे. इथे बघा छोटे छोटे देवळे आहेत, म्हणजे प्राचीन वेळी इथे पण लहान लहान मूर्ती इथे स्थापना केलेली आहे. बघा तिकडे एक देवळी आहे छोटी, तिकडे एक छोटी देवळी आहे आणि इकडे एक छोटी देवळी आहे. तर मित्रांनो मस्त खूप बरं वाटलं. हर हर महादेव. तुम्ही पण गोधनेश्वर महादेवांचे दर्शन करा आणि नक्की इकडे आयुष्यात एकदा तरी या राजमाचीला आले ना तर गोधनेश्वर महादेवांचे दर्शन नक्की करा. हर हर महादेव.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम पार्वती महादेव, पार्वती महादेव, पार्वती ओम गणपती बाप्पा, ओम नमः शिवाय, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गडदेवता, गडदेवता, गडदेवी, गडदेवता, गडदेवी, गडदेवता, गडदेवी आणि नंदी महाराज की जय. ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा. मित्रांनो, महादेवांचे दर्शन करून दिले तुम्हाला. बघा सुरुवातीला ना इथे मस्त गोंड्याचे हार आपल्याला पाहायला भेटतात, खूप भारी वाटतं. भगवा ध्वज पाहायला भेटतो. आता आपण ना प्रदक्षिणा घालून घेऊया. तर चला तुम्हाला ना आता मंदिराचा आजूबाजूचा परिसर ना मी सर्व दाखवतो. चला, हे बघा मस्त ना रांगोळी पण काढलेली आहे बघा. तर माझा असा अंदाज आहे ना की आता महाशिवरात्री येऊन गेलेली आहे, त्याच्यात कार्यक्रम सोहळा इथे झालेला आहे. हे बघा मस्त रांगोळी काढलेली आहे बघा. हे बघा ना इथे पण ती पाहायला भेटते, गणपतीचीच मूर्ती आहे, थोडी झिजलेली आहे त्या कारणाने ना ही बरोबर दिसून येत नाहीये, पण ही गणपती बाप्पांचीच मूर्ती आहे बघा. हे बघा मित्रांनो, आपण जे असे खांब आपल्याला असे बघा पाठी पण खांब पाहायला भेटतात. तर असे एकूण मिळून ना टोटल बावीस खांबावर हे जे मंदिर आहे ना उभारलेलं आहे बघा. आणि हे महादेवांचं बॅक साईडचं हर हर महादेव. आणि बघा मित्रांनो, असं प्लास्टिकचे कचरा वगैरे करू नका. हे डस्टबिन वगैरे भरपूर इथे दिलेले आहे, तिकडे जाऊन हे डस्टबिन मध्ये टाका. तर असे कचरा करू नका मंदिरा बिंदिरावर. आणि बघा असा आपण मंदिराचं दर्शन केल्यावर असा आपण बाहेर पडतो. तर आता बाहेरचं मी तुम्हाला परिसर दाखवतोय बघा.
तर हे बघा मित्रांनो, मस्त भाविकांना बसण्यासाठी इथे बघा ग्रेनाइटचा वापर केलेला आहे आणि मला वाटतं ना जीर्णोद्धार झालेला आहे या सर्व सेक्शनला, मंदिराला नाही, या सर्व सेक्शनला झालेलं आहे. तर मस्तपैकी भाविक इथे आरामशीर बसू शकतात. हे बघा असे इथे आपल्याला एक अजून पाहायला भेटते आणि या ठिकाणी अजून एक पाहायला भेटतंय बघा. आणि ना इथे बघा मोठी विहीर पण तुम्हाला मी दाखवतो. ही बघा, ही विहीर पण मस्त आहे, डीप आहे बघा. हे जे बांधकाम आहे ना हे आताच आपल्याला पाहायला भेटतंय, पण हे खालचं बांधकाम बघा दगडीवालं, हे पुरातन बांधकाम आहे आणि हे वालं नवीन बांधकाम आहे. तर पाणीसाठी ना खूप छान आहे बघा, पाणी पण साफसुथरं आहे. आणि या ठिकाणी पाहूया जरा काय आहे ते. हे बघा ना, इथे एक मस्त पाटी लिहिलेली आहे महाराष्ट्र टुरिझमने, किले राजमाची, Rajmachi fort, Godhneshwar temple. आणि हे बघा कोणी स्पॉन्सर केलेली आहे तर महाराष्ट्र टुरिझम. तर खूप बरं वाटलं, महाराष्ट्र टुरिझमने एक चांगलं इनोव्हेशन या ठिकाणी आणलेलं आहे. तर चला वरती पाहूया जरा. हे बघा इथे पादुका आहेत, हे बघा. आणि हा ना कासव आहे बघा, या कासवावर ना पादुका आहेत. मला काय समजत नाही काय आहे, काहीतरी आहे. ही पण मला वाटतं ना एखादी समाधी असू शकते, कारण हे बघा ना कासव आहे आणि कासवावर पादुका आहेत. तर आयडिया नाही, मला कमेंटमध्ये सांगा, एखादी समाधी असू शकते असा माझा अंदाज आहे. तर चला मित्रांनो, आपण बघा मस्त महादेवांचे दर्शन घेतले. आता मी तुम्हाला उदयसागर तलाव हे आपण आता पाहूया. चला, जसं आपलं दुर्गा दुर्गेश्वर रायगडावर गंगासागर तलाव आहे, तसंच मित्रांनो राजमाचीच्या पायथ्याशी गोधनेश्वर महादेवाच्या समोरच हे बघा आपल्याला उदयसागर तलाव पाहायला भेटतो. आणि ना इथे खूप एक गोष्ट ना खूप बरी वाटली आपल्याला ना, या तलावामध्ये थोडाही कचरा भेटणार नाहीये, थोडाही कचरा नाहीये. आणि हे बघा तुम्हाला मी दाखवतो, ते बघा ते जे सेक्शन आहे ना, हे सातवाहनच्या काळातलं आपल्याला दगडांतलं बांधकाम पाहायला भेटतंय बघा. आणि ना इथे बघा एक सोलार पॅनल पण लावलेले आहेत, जेणेकरून जे पण इलेक्ट्रिसिटी असेल ते गावापर्यंत पोहोचवली जात जात असते. आणि हे बघा हे दगडी पण तुम्ही पाहू शकतात ना, हे जे बाउंड्री आहे बघा, हे आपले पुरातनच बांधकाम आहे सर्व, आपण बोलू शकतो पेशवेकालीन बांधकाम आहे हे सर्व. आणि ते जे कन्स्ट्रक्शन आहे काले दगडी तुम्हाला पाहायला भेटतायत, लांब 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 आहे बघा, ते सातवांच्या काळामध्ये आपल्याला पाहायला भेटतात.
तर आता आपण गोधनेश्वर महादेव आणि उदयसागर तलाव पाहून झालेलं आहे. तर आता आपण मित्रांनो राजमाचीचे पहिले किल्ले म्हणजे श्रीवर्धन किल्ले सर करणार आहेत. मित्रांनो, किल्ले राजमाची सैर करायच्या आधी आम्ही एका दुकानात आजीच्या हातातले चविष्ट पोहे आणि चाय हा नाश्ता केला. मस्त बघा सकाळचा नाश्ता, पोहे, सकाळचा सर्वात बेस्ट नाश्ता पोहे. किल्ले राजमाची आहे बघा. आणि सर्वात बेस्ट काम म्हणजे बघा, अंग प्रदर्शक अलाव नाही बिलकुल पण. हे जे शॉर्ट्स स्कर्ट्स वगैरे आहेत ना, बिलकुल पण अलाव नाही. एक नंबर काम झालेलं आहे, एक नंबर काम. आणि पहिली पायरी आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव.